नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं जी सावी आहे ती धैर्याला तिथेच त्याच्या हातात प्लेट देते, जेवायला सांगते आणि तिथून निघून जाते. तर आता धैर्य मनातल्या मनात म्हणतो की हिला खरंच माझी काळजी असती ना तर ही मला असं सोडून गेली नसती. हिला माझी काळजी नाही आहे, फक्त वरवरचं प्रेम दाखवते ही, काही गरज नाही अशी खोटी काळजी दाखवण्याची, असं तो म्हणतो. आणि त्याला आता खायला काहीतरी भूक लागलेली असते, त्याला काहीतरी खायला हवं असतं, पण तिथे कोणीच नसतं. मग धैर्य स्वतःहून किचनमध्ये येतो आणि तो खायला बघत असतो काही आहे का. तो म्हणतो की ते भांडे उचकून बघतो काय आहे का. तेवढ्यात सावी पण घरी येते आणि सावी म्हणते धैर्य काय लागतंय तुम्हाला. धैर्य म्हणतो मला काही नाही लागत. तर आता लगेच सावी म्हणते की अहो मला सांगा ना काय पाहिजे. तर आता धैर्य म्हणतो नाही लागत काही, सांगितलं ना. तेवढ्यात आता सावी जी असते ती तिथून आता एक हे घेते, एक सफरचंद घेते, एक ॲपल घेते आणि म्हणते की तुम्ही एक ॲपल खा, तुम्हाला बरं वाटेल. आता धैर्य म्हणतो की नको आहे मला. तर ती म्हणते थांबा ना मी तुम्हाला चिरून वगैरे देते. तर तो म्हणतो की नको आहे म्हटलं ना मला, अगं तुझ्या हातचं काही खाण्यापेक्षा मी ही मिरची खाईल. आणि तिथं जी मिरची असते ती मिरची घेतो आणि मिरची खायला लागतो. म्हणतो की मी आता ही मिरचीच खाईल, मला नको आहे तुझ्या हातचं काही, असं म्हणतो. आणि आता सावी म्हणते त्या तो लगेच मिरची खातो, त्याला खूप तिखट लागतं, तो वडायला लागतो. तेवढ्यात आता सावी म्हणते मी म्हटले होते ना तुम्हाला मिरची खाऊ नका, तरी खाल्ली ना तुम्ही मिरची, तुमचं लय अवघड आहे, कशाला मिरची खायची बरं तुम्ही, असं सावी म्हणते. तर आता धैर्य म्हणतो की हे बघा मी तुमच्या हातचं काही खाणार नाही आहे, पण मी मिरची खाईल, असं म्हणतो. त्यामुळं सावीला अजूनच वाईट वाटतं. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे. खरंच जो धैर्य आहे तो सावीचा एवढा रागराग करेल का? आणि सावी आता जी असते ती धैर्याला तिकडून आता मध घेते, त्याच्या तोंडात आता गार काहीतरी घेते आणि गोड घेते आणि धैर्याच्या तोंडात घालते चमचेनी, म्हणते की हे खा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, मिरची किती तिखट असते तरी पण तुम्ही मिरची खाल्ली धैर्य. आणि धैर्याच्या तोंडात ते गोड चमचेनी भरवत असते आणि आता धैर्याला बरं वाटतं. धैर्य सावीकडे बघतो आणि सावी गालातल्या गालात हसत राहते. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.